मंडळी, आपल्या अ, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचं जर अ, म्हणजे जवळपास छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचं नाव हे कुठल्याही कारणाने प्रसिद्धच राहतं आणि आता सध्या जर ट्रेंडिंगमध्ये असेल तर बैलगाडा शर्यत. आणि या बैलगाडी बैलगाडा क्षेत्राच्या माध्यमातून ज्या बैलाने सबंध महाराष्ट्रात जर नाव केलं असेल तर तो बैल म्हणजे lakhan. या lakhanची मुलाखत आपण आज घेणार आहे. जवळपास बकासूर सोबत जो नामांकित असा बैल आहे त्या बकासूर सोबत देखील या बैलाने पायरा काढलेला आहे. त्याचे अ, मालक आणि या बैलाचे जे सांभाळ करणारे आहे त्या आपल्यासोबत आहे, त्यांना काही प्रश्न विचारू. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील kannad तालुक्यात इथल्या ज्या आमदार आहेत संजनाताई जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त प्रथमच आयोजित करण्यात आलेलं अ, हे मैदान आहे. या बाबतीत आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ. अ, दादा, नाव सांगा प्रथम तुमचं.
माझं नाव अविनाश ठमके.
बरं, कुठून आला तुम्ही
आम्ही करोडी.
आणि काय ना न- बैलाच्या मालकाचं नाव, बैलाचं नाव अ, प्रथम तर सांगा.
अं, बैलाचं नाव आहे lakhan, मालकाचं नाव आहे manohar patil chavan, छत्रपती संभाजीनगर.
बरं, महाराष्ट्रात या बैलाने जवळपास आतापर्यंत बरेचसे पारितोषिक, म्हणजे आकडा तर आम्हाला माहिती नाही, तुम्हीच सांगा तुमच्या माध्यमातून किती आकडे झाले आतापर्यंत?
असं जर म्हणलं तर अं, तीन फेऱ्याच्या मैदानाला जिथं जाईन तिथं समजा बैलांना गुलाल केलाच.
बरं, तीन फेऱ्याच्या अ, मैदानात या बैलाने गुलाल केलाच, मात्र सेकंदाला जोपर्यंत पळाला तोपर्यंत सेकंदाला किती पारितोषिक मिळवले? माझ्या मते त्याने सेकंदाला जास्तीत जास्त पारितोषिक मिळवलेले.
जास्तीत जास्त म्हणलं तर सत्तर पंच्याहत्तरच्या वरच.
म्हणजे या बैलाला जवळपास जी किंमत येणार आहे त्या किमतीच्या चारपट पैसे अ, ह्या बक्षिसाच्या माध्यमातून या बैलाने कमवलेले.
हो, कमाल. पण बैल अं, म्हणजे बैलाला मागणी बी भरपूर झाली, म्हणजे पार पंच्याऐंशी लाख रुपयापर्यंत बैल मागितला, पण द्यायचाच नाही म्हणजे.
मग का दिला नाही? पंच्याऐंशी लाख रुपये येतात तुम्हाला.
दिला नाही म्हणजे द्यायचाच नाही म्हणे भाऊ आम्हाला, म्हणले आपल्याला फक्त नाव करायचंय, बैल विकायसाठी घेतला नाही म्हणे आपण.
अरे, आता शेवटचं मैदान कुठं झालं याचं आणि कोणासोबत झालं होतं?
शेवटचं मैदान आम्ही मुळशीत केलं होतं बकासूर बरं, तिथे एक नंबर केला होता.
हम्म. कितीचं बक्षीस होतं?
तिथं अडीच लाख रुपये.
जवळपास अडीच लाख रुपयाचं बक्षीस या बैलाने शेवटचं बक्षीस मिळवलं बकासूर सोबत, जो नामांकित टॉपचा बैल आहे, ज्या बैलासाठी प्रेक्षक तळमळ करतात, अक्षरशः त्या बैलाच्या अवतीभोवती तुम्हाला चालताना गराडा दिसतो असा तो बकासूर. त्या बकासूर सोबत या बैलाने पायरा काढलेला आहे. आणि अं, हा बैल त्या बकासूरच्या अगोदर कोणाकोणासोबत पळाला जवळपास?
बैल अं, पहिल्यांदा जर म्हणलं तीन फेऱ्याच्या मैदानात तर अं, आमच्या इकडलाच सांडू मिस्त्री तळेगाव म्हणून आहे गाव, तिथं त्यांचा देवा आणि lakhan पळाले होते फलटणच्या मैदानाला. पाच लाख रुपयाचं मैदान होतं, तिथे एक नंबर केलेला.
बरं, lakhan, deva, Badal हे नाव आता जुने झाले का?
नाही, जुने जुनेच आहे ते नाव, बैल पण नवीन झाले तर, पण हे नाव जे जुने होऊन गेले ते जुनेच राहणार.
हा हा हा. बरं, बादल पण, बादल बादल होता एक, ज्यांनी भरपूर असं नाव केलं होतं, तो बादल पण याच्यासोबत पळाला होता ना?
नाही नाही, बादल नाही पळाला.
अच्छा, बादल आणि lakhan पळाला होता. अच्छा. बरं, काय वाटतं तुम्हाला आपल्याकडचं जे मैदान आहे आ, आणि पश्चिम महाराष्ट्रात जी शर्यत भरवली जाते, तर त्या बाबतीत काय वाटतं तुम्हाला की तिथलं जे पट भ- म- म्हणजे मैदान आहे याच्यात आणि त्यात काय फरक आहे?
आता पश्चिम महाराष्ट्रात फरक एवढाच आहे का ते मैदान तीन फेऱ्याचं असतंय आणि आपल्या इकडे असतो तो सेकंद असतो.
हम्म.
तर सेकंदाचं कसं असते, फक्त तीनशे फुटच पळायचंय आणि पश्चिम महाराष्ट्रात जर पळायचं म्हणलं तर नऊशे हजार फूट पळावं लागते बैलाला आणि तीन फेऱ्या काढावं लागते त्याला.
मग या अ, सेकंदाच्या याला जास्त कसरत आहे की अ, या नऊशे हजार फुटाला जास्त कसरत आहे?
ते पश्चिम महाराष्ट्रात जास्त कसं असते.
पण बक्षीस पण मोठं आहे ना?
हो, बक्षीस पण मोठं आहे, पाच पाच लाख रुपये बक्षीस आहे. आता मला वाटते मुंबईला आता थार गाडी आहे.
अच्छा, मग तुम्ही जाणार तिथं?
हा, जाणार एकोणीस तारखेला.
आणि अ, याचं जे मेंटेनन्स आहे बैलाचं, मग तुम्ही इतकं त्याला आता रात्री सकाळी आले तुम्ही ना, का रात्री आले? सकाळी आले. मग तुम्ही अ, याचं जे मेंटेनन्स आहे, याचं खाद्य लागणार हे कसं तुम्ही त्याला मेंटेन करता सगळं?
खाद्य काय आम्ही आमच्या परीने घरूनच नेतोय. आम्ही कुठे बी बाहेर गेलो ना तर आम्ही आमचं घरूनच जाते, फक्त दूध विकतच असतंय आम्हाला.
हम्म. किती वर्ष झाले बैलाला घेऊन?
बैलाला आता दोन वर्ष झाली का.
बर, तुम्ही बोलशाल?
बोल हम्म, मैं नहीं बोलता, बोल बोल बोला बोला बोलता येत नाही मला.
या. अरे या या या.
बोला हो.
नाही हो.
बर बर ठीक. अ, या kannad तालुक्यात जे आता आयोजन केलेलं आहे शंकरपटाचं, कसं वाटतं तुम्हाला नियोजन कसं आहे? नियोजन समितीला काय सूचना, काही अडचण काही?
नियोजन काहीच अडचण नाही, नियोजन ओके एकदम, फाट्या वगैरे चांगल्या आहेत.
आज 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 कोणासोबत पायरा यायचा?
आज मुंबईच्या बैला बरं आहे,
काय नाव?
डॉर्लीचा हरण्या.
डॉर्लीचा हरण्या. हरण्यासोबत अ, अ, त्याची शर्यत, त्याचा पैरा आहे. आणि नक्कीच या म्हणजे शुभेच्छा देण्याची गरज नाही, जवळपास हे प्रत्येकाच्या मैदानातून हा बैल नंबर काढतोय. या बैलासाठी जसं बकासूरला बघायसाठी प्रेक्षक तळमळ करता, तशीच तळमळ सध्या याच्यासाठी तळमळ आहे. आणि नक्कीच हा अ, जो बैल आहे याचा मालक जो आहे हे नक्कीच या ठिकाणाहून बक्षीस मिळवतील. बोलणार या, या. बरं, या अ, बैलाचे मालक या ठिकाणी आहे, आपण त्यांच्याकडनं थोडीशी माहिती घेऊ. अ, नाव सांगा दादा.
माझं नाव कुणाल manohar chavan, राहणार करोडी.
अ, मनोहर पाटलाचे चिरंजीव आहे आणि वडिलांसोबत बैलगाडा क्षेत्रात सध्या ते नशीब आजमावत आहे. अ, काय वाटतं तुम्हाला, म्हणजे अनुभव, अ, वडील वडिलांची जी परंपरा आहे का तुमची आजोबा अ, वडिलोपार्जित आहे की फक्त वडिलांची?
नाही, आजोबा पंजोबा ते पण होते या खेळात.
बर.
पण आता तेवढ्यात वडिलांनी चालू केलंय.
मी कधी मध्ये येत असतो फक्त.
अं, बैलगाडा क्षेत्रात मनोहर पाटलाचं जर नाव म्हटलं तर या बैलाच्या माध्यमातून मोठं नाव झालेलं आहे. त्यांचे चिरंजीव अं, हे देखील नशीब आजमावत आहे. अं, कसं आहे म्हणजे थोडक्यात आपल्याकडे जे पट भरवलं जात आहे आता त्या त्याच्या त्याच्या बाबतीत काय सांगशाल तुम्ही?
काय आता हे आपल्याकडे पहिल्यांदाच खेळ आहे हा.
बर.
म्हणजे छकडीचा.
हा हा.
त्याच्या आधी बीड मध्ये झाला होता, तिथं दुसऱ्या नंबरला उतरली होती आपली गाडी.
दुसरं नाव कोणासोबत होती?
अं, ती बब्यासोबत होती, बुलढाणा.
बाब्यासोबत. आता लास्ट टाइम ज्यावेळेस बकासूर सोबत पळाला मुळशील ना, तर कसा तिथला अनुभव कसा होता?
काय सुंदर अशी गाडी पळाली.
हा.
अं, दुसऱ्यांदा गाडी पळाली आमची.
कितवं बक्षीस मिळालं त्याने?
पहिला पहिलं बक्षीस, दोन्ही वेळेस पळून पहिलंच बक्षीस, अडीच लाख.
अडीच लाख. अडीच लाख रुपये. म्हणजे न- जवळपास या बैलाकडून ज्या अपेक्षा आहे तुमच्या त्या अपेक्षा पूर्ण होता तुम्हाला.
सर्व अपेक्षा त्यांनी पूर्ण केलेले आहे.
बाकीचा जोड व्यवसाय काय मग तुम्हाला? फक्त बैलाचाच आहे का शेती वगैरे?
नाही, आम्ही हॉटेल व्यावसायिक आहे, मूळ हॉटेल व्यावसायिक आहे.
हॉटेल व्यवसाय. हा हा.
दोन वर्ष अगोदर अं, वडील माझे या खेळात आले.
बर.
त्याच्या आधी आजोबाचे बैल पळत होते.
कोणाकडनं घेतलेला बैल हा?
अं, कुठून गेले?
जालना.
जालन्याहून गेले.
जालना. तर थोडक्यात अं, या बैलाचे मालक जे होते ते मालक आपल्यासोबत होते आणि नक्कीच त्या मालकाला आपण शुभेच्छा देऊ आणि या शंकरपटातून या बैलगाडा शर्यतात त्यांनी अजून नाव करो, त्यांची प्रगती हो, त्यांना याच शुभेच्छा. धन्यवाद.